नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणासंदर्भात बातमी आहे. आणखी एकाला अटक करण्यात आलेली आहे. राजू मेश्राम असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणामध्ये आणखी एकाला अटक झालेली आहे. राजू केवलराम मेश्राम असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. मेश्राम याची लिंक बोगस असल्याचं समजलंय. दस्तावेज बनवणारा शिक्षक महेंद्र म्हैसकर याच्यासोबत ही होती. महेंद्र म्हैसकर यांनी पराग पुडके कडून बोगस अनुभवाचं प्रमाणपत्र तयार करण्यासाठी अडीच लाख रुपये घेतले होते. त्यातले पंचवीस हजार रुपये राजूला कमिशन म्हणून देण्यात आले होते. राजू मेश्राम हा लिपिक होता. तेथून त्याने संस्थेच्या सचिव पदापर्यंत मजल मारली होती. ही देखील संशयास्पद मानली जाते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले. अटक करण्यात आलेली आहे. याचा नेमका हात या सगळ्या प्रकरणामध्ये कशा पद्धतीने होता?
नक्कीच सायली, बघितलं गेलं तर नागपूर शिक्षण महाराष्ट्रभर गाजताना म्हणून एक साबिक होता आणि तिथून त्यांनी जे आहे सचिव पदापर्यंतच जे आहे पद भूषवलेलं आहे. मात्र हे बोगस जे शिक्षक आहेत त्यांच्या विरुद्ध जी नागपुरात सध्या कारवाई चालू आहे त्यामध्ये राजू मेश्राम याला देखील अटक करण्यात आलेली आहे. पुढचा जो तपास आहे तो देखील चालूच आहे. मात्र ह्या सगळ्या घोटाळ्यामध्ये या राजू मेश्रामचा देखील हात आहे असं पोलिसांनी जे आहे पोलिसांकडनं आपल्याला माहिती प्राप्त झालेली आहे आणि त्यामुळे त्याला देखील अटक करण्यात आल्याचं आपण पाहतो आहोत.
हितेश, यामध्ये आणखी काही बडे बडे हात असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. अशा अशा परिस्थितीमध्ये पोलिसांचा तपास आणि कारवाई कशा पद्धतीने सुरू आहे?
नक्कीच ज्या दिवशीपासून या हा घोटाळा बाहेर काढलेला आहे तेव्हापासून जे आहे पोलीस प्रशासन जे आहे ते तत्परपणे जे आहे या प्रकरणाची चौकशी करताना आपण पाहतो आहोत. आतापर्यंत एक एक करून जे आहे सात ते आठ आरोपी जे आहे पोलिसांच्या ताब्यात देखील आलेले आहेत. मात्र यामध्ये अजून किती बड्या लोकांचं या हात आहे या पद्धतीने Nana Patole ंची देखील प्रतिक्रिया या विषयावर आलेली आहे आणि त्यांनी देखील म्हटलं आहे की यामध्ये किती राजकारण्यांच्या संस्था आहेत त्या संस्थांना शालार्थांची मान्यता कशी दिली आहे यावर देखील चौकशी झाली पाहिजे असं देखील प्रतिक्रिया जी आहे आपल्याला राजकारण्यांकडून मिळताना आपण पाहतो आहोत.
जी
मात्र चौकशी जी ज्या पद्धतीने चालू आहे आणि त्यामुळे किती राजकारणी किंवा किती बडे नेते या या संस्थेमध्ये सामील आहेत हे देखील बघणं तितकंच महत्वाचं आहे.
अगदीच धन्यवाद हितेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.